देशभरात 79वा स्वातंत्र्यदिन देशभक्तीच्या उत्साहात साजरा होत असताना गोरेगाव तालुक्यातील कमरगाव येथे ग्रामपंचायत कमरगाव, माता चौक आणि जिल्हा परिषद शाळा कमरगाव येथे देखील हा सोहळा भव्यदिव्य पार पडला. सकाळी कार्यक्रमाची सुरुवात झाली. परिसर देशभक्तीपर गाणी, घोषवाक्य आणि राष्ट्रध्वजाच्या रंगांनी सजला होता. ग्रामपंचायत कमरगाव येथे माजी उपसरपंच ओमेश्वर बिरनवार यांच्या अध्यक्षतेखाली आणि ध्वजारोहक सरपंच भागवंतीबाई अटरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. माता चौक येथे सामाजिक कार्यकर्ता खेमराज दमाहे यांच्या अध्यक्षतेखाली आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाचे जवान राजकुमार पटले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शिवानंद दमाहे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीताच्या स्वरांनी परिसर दुमदुमून गेला आणि उपस्थितांनी भारत माता की जयच्या घोषणा देत देशभक्तीचा जल्लोष केला. ग्रामपंचायत कार्यालय कमरगाव येथील माझी वसुंधरा अभियान अंतर्गत वृक्षारोपण करण्यात आले. सरपंच भागवंती अटरे, उपसरपंच धनराज कटरे, सर्व सदस्यगण, गावातील नागरिक, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष आणि सदस्यगण, मुख्याध्यापक, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, CRP, सर्व बचत गटाच्या महिला मंडळ, सर्व आजी माजी पदाधिकारी आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. ध्वजारोहणानंतर देशभक्तीपर गीते, घोषवाक्य करण्यात आले. सोहळ्याचा समारोप भारत माता की जय आणि जय हिंदच्या घोषणांनी झाला.